नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत तेल तोंडली. ही खूप जुनी रेसिपी आहे. पूर्वीच्या काळी प्रवासाला निघताना बायका भाज्या भरपूर तेलावरती परतून परतून खरपूस करायच्या आणि प्रवासाला आपल्या बरोबर न्यायच्या. तेलावरती परतून परतून खरपूस केल्यामुळे या भाज्या प्रवासामध्ये अगदी छान राहायच्या, खराब व्हायच्या नाही. ह्याच पद्धतीनुसार आपण ही तेल तोंडली करणार आहोत. ही भाजी खूप सुंदर लागते, रुचकर लागते, सगळ्यांना आवडते. चला तर मग सुरुवात करूया सोप्या पद्धतीची आणि रुचकर चवीची तेल तोंडली. तेल तोंडली करण्यासाठी मी ही 300 ग्रॅम तोंडली घेतलेली आहेत. हे ओलं खोबरं साधारण पाव वाटी मी घेतलेले आहे, किसलेलं आहे. हे मीठ, एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तेल घेतले, कोथिंबीर आहे ही मी बारीक चिरून घेतलेली आहे, राई आणि जिरं आहे, फोडणीचं साहित्य आहे, कढीपत्ता, धणा पावडर आणि ही हळद आहे, हे लाल तिखट आहे, कोकमं घेतली आहे ते 2 वापरणार आहे मी, हिंग, साखर, हे आलं आणि लसणाची भरड आहे आणि हा गोडा मसाला आहे. तेल तोंडली करण्यासाठी मी प्रथम ही तोंडली जी घेतली आहे ती स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. आता ती आपण कापूया. कशी कापायची तर तिचं पुढचं टोक आणि मागचं टोक उडवायचं आणि तिचं पहिल्यांदा अर्धा भाग करून घेऊया आपण आणि मग नंतर त्याचे पातळ पातळ असे 3 भाग करून घेऊया आपण. म्हणजे काय होईल, आपण जर एवढे पातळ तोंडली कापली ना की ती पटकन शिजते वाफेवरती, कारण आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार नाही, तेल आणि वाफेवरती आपण शिजवून घेणार आहोत. तर असं एका तोंडलीची साधारण 6 मी पातळ पातळ असे स्लायसेस केलेले आहेत. आधी 2 तुकडे करून घ्यायचे आणि मग त्याचे पातळ असे स्लायसेस करायचे. आपली ही सगळी तोंडली अशी पातळ पातळ चिरून झालेली आहेत, काप केले आहेत पातळ त्याचे. आता आपण या तोंडल्यांना फोडणी देणार आहोत. तोंडलींना फोडणी देण्यासाठी मी एक मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेलं आहे. ते पॅन तापलं की आपण तेल घालणार आहोत. साधारण 3 चमचे मी तेल घालते आहे आणि तेल सगळीकडे आपण फिरवून घेऊया, पसरून घेऊया, म्हणजे फोडणी सगळीकडे लागेल. हिंग घालते प्रथम मी, राई जिरं घालूया, आणि कढीपत्त्याची पानं घेते. कढीपत्ता मी जरा जास्त घातलेला आहे कारण तोंडली जरा थोडा उग्रवास असतो, म्हणून मग हिंग पण मी थोडं जास्त घातले आणि कढीपत्ता पण मी थोडं जास्त घातले, त्यामुळे तोंडलीचा उग्रवास कमी होण्यासाठी मदत होते. आलं आणि लसणाची भरड घालते आता. लसूण जरा सोनेरी झाला की आपण कांदा घालूया. हा कांदा घेतलेला आहे, एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, कारण आपण ही परतलेली करणार आहोत तेलावरची, त्यामुळे कांदा जरा जास्त घालायचा. हळद थोडी घालूया आता आपण, आणि त्याच वेळेला मीठ सुद्धा घालूया. मीठ घातल्याने काय होईल, आपला कांदा लवकर शिजायला मदत होईल. मीठ तुमच्या अंदाजाने घाला तुम्ही. मी साधारण छोटा अर्धा चमचा घातलेला आहे. आणि आता एक 2-3 मिनिटं आपण झाकून ठेवूया हा, म्हणजे कांदा मऊ होईल. कांदा शिजून ठेवून एक 3-4 मिनिटं झालेली आहेत, चांगली वाफ पण आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले आहेत ना ते घालून घेऊया. धणा पावडर घालूया. नंतर हा मी गोडा मसाला, काही लोक त्याला काळा मसाला पण म्हणतात रंगावरून, तर हा मी एक मोठा चमचा भरून घालते. गोडा मसाल्याने आपली तोंडली, तेलावरची तेल तोंडली खूप छान लागतात. आणि अर्धा चमचा मी हे लाल तिखट घालते. कोथिंबीर मी फोडणीमध्येच घालणार आहे. फोडणीमध्ये आपण कोथिंबीर घातली ना की तिचा स्वाद एकदम खूप छान येतो भाजीला. वरून आपण कोथिंबीर टाकतोच, पण फोडणीत टाकली का तिचा स्वाद एकदम भाजीला छान स्वाद येतो. आणि त्याच वेळेला ना मी ही 2 कोकमं आहेत ती घालते. कोकम घातले म्हणजे आंबटपणासाठी कोकम घातलेले आहे, तर भाजी एकदम आंबट होण्याचा संभव असतो, म्हणून मी एक साधारण अर्धा चमचा साखर घालते त्याच्यामध्ये. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत साखर भाजीमध्ये तर नाही घातली तरी चालेल, पण कोकमाचा आंबटपणा मोडण्यासाठी आपण थोडीशी साखर जर भाजीमध्ये घातली तर भाजी आपली खूप छान लागते. तर आपले मसाले घालून झालेले आहेत, तर एक वाफ देऊया आधी या मसाल्यांना, म्हणजे ते कांद्यामध्ये कांदा लसूण आणि आल्याची पेस्ट वगैरे सगळ्यामध्ये ते मसाले मुरतील. 1-2 मिनिटं फक्त मी झाकण देऊन ठेवणार आहे आणि मग नंतर आपण जी तोंडली घेतलेली आहे ती फोडणीत घालणार आहोत. 2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता. कांदा आपला छान मऊ झालाय आणि मिक्स सुद्धा झाले सगळे मसाले कांदा आणि ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, कांदा हे सगळं एकजीव पण झालेलं आहे बघा. आता आपण काय करूया, हे जे बारीक चिरलेले तोंडली आहेत ती घालूया आणि जरासं परतून घेऊया, जेणेकरून ही जी फोडणी आपण केलेली आहे ती सगळी या तोंडल्यांना लागेल. आता आपण गॅस एकदम मंद करायचा आणि साधारण 7 ते 8 मिनिटं वाफेवरती त्या तोंडल्यांना ठेवून द्यायचं. 5 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. वा, भाजीला छान रंग आलेला आहे, पण गोडा मसाला घातलेला आहे त्याचा सुंदर असा रंग आलेला आहे भाजीला. आता काय करूया आपण, जे किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे ते घालूया आणि चांगलं परतून घेऊया, म्हणजे आपलं सगळं ते मसाले, मीठ, हे किसलेलं ओलं खोबरं, तोंडली सगळं एकजीव होईल. आणि 5 मिनिटांमध्ये पण या मी दोनदा झाकण काढलं आणि थोडं परतली भाजी, कारण आपण पाणी घातलेले नाहीये या भाजीमध्ये, फक्त तेल आणखीन वाफेवरती शिजवून घेतलेली आहे भाजी. आपली भाजी शिजलेली आहे बघा, तुटते, तोंडली तुटतायत, कारण काय आपण असे तोंडली एकदम पातळ फाईन कापलेली आहे, पातळ पातळ त्याचे काप केलेले आहेत, त्यामुळे आपली भेंडी पटकन शिजली. आता 2 मिनिटं फक्त आपण आता ओलं खोबरं घातलं म्हणून 2 मिनिटं फक्त आपण झाकून ठेवणार आहोत आणि नंतर मग गॅस घालवणार आहोत. सगळ्यांना आवडणारी तेल तोंडली तयार आहेत. ही रेसिपी झटपट होते, 5-6 मिनिटांमध्ये भाजी तयार होते. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटतोय, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.